अतिशय महत्त्वाच्या घडामोडी. महायुतीच्या जागा वाटपामध्ये घृणास्पद गोष्टी घडल्या अशा शब्दांमध्ये शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी टीका केली आहे. श्रीकांत शिंदे यांची देखील जागा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली हे मला पटलं नाही. आमच्या जागा ठरवण्यासाठी एकनाथ शिंदे सक्षम होते, मात्र हा उमेदवार बदला तो उमेदवार बदला म्हणत तुम्ही आमच्यावर उमेदवार लादण्याचा प्रयत्न केला अशा भाषेत कदम यांनी भाजपला सुनावलंय. आणि त्यांच्याशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
कालच शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन साजरा झाला. या सोहळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि चर्चेत असलेलं भाषण ते म्हणजे रामदासजी कदम यांचं होतं. आपल्याबरोबर आता स्वतः रामदासजी कदम आहेत. आपण त्याच भाषणाबद्दल आणि त्यांच्या मुद्द्यांबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काल आपलं जे भाषण होतं त्या भाषणामधून आपण आपण जे काही मत मांडलं त्याच्यानंतर कोणी बोलो नको बोलो, समोर जे शिवसैनिक होते त्यातून शिट्ट्या पडल्या, टाळ्या वाजवल्या गेल्या, तुम्हाला जाहीर समर्थन दिलं गेलं.
जय महाराष्ट्र, नमस्कार.
काय वाटतं, शिवसैनिकांच्या मनातली भावना तुम्ही बोलून दाखवली काल?
मला असं वाटतं काल मी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांना मी हात जोडून विनंती केली की लोकसभेमध्ये जागा वाटपाबाबत जे राजकारण झालं थोडंसं ते भविष्यामध्ये होता कामा नये. आपण शक्य असेल तर मलाही घेऊन जा मोदी साहेबांकडे, शाह साहेबांकडे, मी त्यांना विनंती करीन हात जोडून. कारण भाजपाच्या ज्या जागा होत्या त्या दोन महिने अगदीच जाहीर झाल्या, त्यांना ती संधी मिळाली सगळ्या उमेदवारांना काम करण्याची. पण एकनाथ शिंदे यांना ज्या पंधरा जागा दिल्या गेल्या त्या अतिशय शेवटी दिल्या गेल्या आणि त्या पंधरा जागाबाबत सगळ्या ठिकाणी भाजपचे लोक उठले की नाही, ही जागा आम्हालाच हवी, आमचीच आहे. ठाणं आमचंच आहे, कल्याण आमचंच आहे, नाशिक आमचंच आहे, हिंगोली आमचंच आहे, रायगड आमचंच आहे, रत्नागिरी आमचीच आहे. हे जे झालं ते अतिशय घृणास्पद होतं असं मला वाटतं. आपण आम्ही विश्वासानं तुमच्यासोबत आलो आहे, अतिशय विश्वासानं तुमच्यासोबत आलो आहे. आणि असं असताना काल हे सगळं चित्र लोकसभेच्या बाबतीत घडलं ते घडायला नको होतं. एकनाथ शिंदेंच्यावरती जबाबदारी दिली असती, आणखी पाच सीट आमच्या वाढल्या असत्या आणि मोदीजींच्या पाठीशी महाराष्ट्र उभा आहे असं चांगलं चित्र आपल्याला दिसलं असतं. पण दुर्दैवानं भाजपच्या काही मंडळांच्या हट्टापोटी शिवसेना भाजपचं युतीचं नुकसान झालं, फक्त शिवसेनेचं नाही, फक्त शिवसेनेचं नाही. भाजपच्या जागा जाहीर झाल्या तिथं एकही शिवसैनिक कुठला नाही की जागा आम्हाला हवी म्हणून, कुठंच घडलं नाही. अगदी अमरावतीला पण शेवटी हर्षद साहेब म्हटले ठीक आहे, ते सरेंडर झाले.
पण अगदी एकनाथ शिंदेच्या मुलाची देखील श्रीकांत दोनदा खासदार असताना दोनदा खासदार असताना त्यांची जागा ही देवेंद्र फडणवीस यांना जाहीर करायला लागली. मोठं आश्चर्य आहे ते. आणि म्हणून मी माझ्या पोटामध्ये होतं ते माझ्या ओठावरती आलं आणि मी ते बोललो, मला मान्य आहे. पण त्यामध्ये कुठेही शिवसेना भाजपमध्ये कटुता कटुता यावी, युतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडावा असा कुठलाही उद्देश माझा नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे. जे लोकसभेत झालं ते विधानसभेत होता कामा नये. विधानसभेत देखील आम्हाला एक शंभर जागा द्या आणि या आपण आधीच बसू आधीच बसू म्हणजे तुम्हालाही काम करता येईल, आम्हाला काम करता येईल, दादांना काम करता येईल आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपण सत्ता आणू.
पण एकूणच जे चित्र तयार झालं होतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये की एकनाथ शिंदेंना खूप धडपड करावी लागत होती, ही जागा आमची आहे, ही जागा आमची आहे, इथे मी ताकद आहे, इथे ताकद आहे. तर हे जे चित्र निर्माण केलं गेलं ते एका सर्वेच्या बळावर भाजपने सांगितलं होतं की इथे हा उमेदवार बदला, तिकडे तो, जसं की राजश्री पाटील असतील, भावना गवळींच्या जागी त्यांचं नाव दिलं, दुसरीकडे विदर्भातले देखील काही. तर काय वाटतं, हा जो सर्वे आहे हे प्रकरण तुम्हाला पटलंय का सर्वेचं?
मला वाटतं आता भाजपला देखील पटलं नसेल ते. आणि तो सर्वे जर परफेक्ट असता तर त्यांच्या जागा पडल्या नसत्या. मग फक्त शिवसेनेच्या जागा बदलण्यासाठी तो सर्वे होता का, अशी शंका तर मनामध्ये येते ना. आणि एकनाथ शिंदे सक्षम होते ना, ते सक्षम होते. तुम्ही त्यांच्यावरती लादलं नाही, बदलाच ही बदलाच, भावना गवळी नकोच, हेमंत पाटील नकोच, तो नाशिकचा आमचा हेमंत गोडसे नकोच. तुम्ही का सांगताय? तुम्ही जाहीर केला त्यातला आम्ही कुणा म्हटलं का हे नको म्हणून? आणि हा सगळा अगदी एबी फॉर्म देण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सगळा खेळ चालला होता आणि सगळा वेळ निघून गेला त्यामध्ये. नाही तर आणखी चार पाच सीट निश्चितपणे आल्या असत्या आणि मोदीजींना अपेक्षित होतं महाराष्ट्रामध्ये यश, ते मिळालं असतं आपल्याला.
एक एक आणखीन मत तुम्ही व्यक्त केलं जे संघांच्या संघाने देखील जे मत व्यक्त केलं होतं की अजित पवार हे महायुतीमध्ये नको ह्याला किंवा ते थोडं उशिरा आले असते विधानसभेला तर चाललं असतं. तुम्ही देखील काल तेच म्हणाल, काय त्याच्या मागचं काय नेमकं आहे?
माझा माझा बोलण्याचा उद्देश तो नव्हता, अजिबात तो नव्हता. अजितदादांना मी जवळनं ओळखतो. अजितदादा एक नेता असा आहे की सकाळी सहा वाजता उठून तो माणूस कामाला लागतो. प्रशासनावरती प्रचंड त्यांची पकड आणि ताकद मी पाहिले जवळनं. त्याबद्दल माझं दुमत काही नाही. माझं म्हणणं एवढंच होतं की दादा थोडेसे उशीर आले असते तर त्यांना नऊ मंत्रिपद मिळाली ती आम्हाला मिळाली असती.
आणि एकनाथजी शिंदे यांनी ज्यांना ज्यांना शब्द दिला होता तो त्यांना त्यांचा शब्द पाळता आला असता, पाळता आला असता. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर मगाशी मी सांगितलं, आमचे महाडचे आमदार गोगावले आहेत, तो बिचारा जॅकेट घालून कधीपासून थांबला होता, थांबलाय तो. अगदी एक एकच उदाहरण देईन तुम्हाला मी असं. आणि म्हणून दादा जर थोडे लेट आले असते मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर, तर शिवसेना भाजपची मेजॉरिटी होती, कुठेही अडचण नव्हती आम्हाला, कसली अडचण नव्हती. तर मंत्रिपद आम्हाला मिळाली असती, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची बांधणी अधिक चांगल्या पद्धतीने आम्हाला करता आली असती. एवढा फक्त माझा उद्देश त्यामागचा होता, बाकी कुठलाही उद्देश या महायुतीमध्ये खळा टाकण्याचा उद्देश माझा अजिबात नाही.
पण पण एक स्टॅटिस्टिक्स आहे ते सांगतंय की ज्या म्हणजे अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, दादांचे ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी देखील आपल्याला मताधिक्य मिळालेलं नाहीये. जिथे मंत्री आहेत त्या ठिकाणी देखील मताधिक्य, तर थोडासा फटका बसला लोकसभेला किंवा त्यांचा वापर किंवा त्यांचा जसा एकत्र आल्याच्या मागचा जो उद्देश होता तो साध्य झाला नाही.
मला नाही नाही त्या बाबतीमध्ये मला आज काय बोलायचं नाही. आम्ही सगळ्यां सगळ्यांनीच आमचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आम्ही आता पराजयाचा त्या बाबतीमध्ये अभ्यास केला पाहिजे. आपण कुठं कमी पडलो त्याचा आम्ही प्रत्येकानं अभ्यास केला पाहिजे. आम्ही केला पाहिजे, भाजपने केलं पाहिजे, दादांनी केलं पाहिजे. त्या बाबतीमध्ये मी कुणाला दोष देणार नाही, कुणावरती टीका टीका टिप्पणी करणार नाही. माझा उद्देश फक्त एवढाच होता मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत, बाकी कुठला नव्हता.
आता तुम्ही काल म्हणजे विधानसभेचं काल रणशिंग फुंकलेलं गेलेलंच आहे, विधानसभेचा प्रचार वगैरे सगळं सुरूच झालेलंच आहे आणि पहिली मागणी तुमची सगळ्यात आहे की शंभर जागाच्या संदर्भामध्ये आताच बैठक घेऊन आपण कामाला लागूया. तर या शंभर जागा घे लढवायच्याच हे निश्चित झालं, कारण की आता चाळीस आमदार आपल्याबरोबर आहेत. शिवसेनेने ज्यावेळी
नाही, आमच्याकडे पन्नास आमदार आहेत ना, चाळीस आमदार अधिक दहा पक्ष, पन्नास आमदार आमदार आमच्याकडे आहेत ना. आणि मागच्या वेळेला आम्ही शंभरपेक्षा जास्त लढलो होतो ना. यावेळेला देखील बघा, उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढल्या, मग तुम्ही आम्हाला एकवीस जागा का दिल्या नाहीत? याचं उत्तर भाजपकडे आहे नाही. मागच्या वेळेला जितक्या जागा आम्ही लढलो तेवढं आम्हाला तुम्ही द्या ना, द्या ना तुम्ही. चूक काय त्यामध्ये, चुकीचं काही नाही. तेव्हा आतापासून आपण हा निर्णय घेतला तर लोकसभेला जे झालं ते विधानसभेला होता नाही, नाही तर तुलाही नाही मलाही नाही असं होता कामा नये. शेवटी महाराष्ट्रात सत्ता आम्हाला आणायची आहे, ती महाराष्ट्राच्या हितासाठी आणायची आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे. आता बघा ना, या दोन अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांनी चांगले निर्णय, लोकाभिमुख निर्णय घेतले चांगले, जे मागच्या पाच दहा वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाले नव्हते. आणि म्हणून तशा पद्धतीचं महाराष्ट्राच्या हिताचा हितासाठी पुन्हा एकदा शक्यतो लवकर आपण विधानसभेचा घेऊ, बसू, जागा वाटप हो देत आणि सगळे कामाला लागू.
पण किती जागा हव्या, म्हणजे किती जागा असायला पाहिजे?
मी सांगितलं ना, शिवसेनेला आम्हाला तर मागच्या वेळेला शंभरपेक्षा जास्त लढलो होतो आम्ही, मग आम्हाला किमान शंभर तर द्या आता, त्या मिळालंच पाहिजे, ते आमच्या हक्काचे आहेत, नाही तर मग सगळे आमच्याच.
त्यात भाऊ भाऊ म्हणतोय तर दोघंही वाटून खाऊ ना, अडचण काय?
भाऊ विषय निघाला म्हणून मोठा भाऊ छोटा भाऊ अनेक वर्षापासूनचा वाद आहे. एकदा काय ते
नको हे वाद व्हायला हवं. आपण सगळे एक आहोत. आपल्या आपण आपल्याला एकत्र देऊन सत्ता आणायची आहे, एकत्र येऊन महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, एकत्र राहून आपल्याला मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचा आहे. तर हे वाद होता कामा नये असं माझं प्रामाणिक मत आहे. बिलकुल मत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अतिशय परखडपणे आणि स्पष्ट मत हे रामदासजी कदम यांनी व्यक्त केलेलं आहे. आता त्यांच्या मतानंतर शिवसेनेमध्ये भाजपमध्ये पुन्हा एक बैठका नक्कीच होतील. जागा वाटपासंदर्भात नेमका काय निर्णय होतोय हे बघणं महत्त्वाचं.